पुरनाड फाटा ते डोलारखेडा फाटा रस्त्याची दुरावस्था, प्रशासनाचं दुर्लक्ष. muktainagar तालुक्यातील पुरनाड फाटा, दुई, सुकळी, डोलारखेडा फाटा पर्यंत मोठमोठे जीवघेणे खड्डे पडले आहेत, तरी प्रशासनाचं याकडे पूर्ण दुर्लक्ष होताना दिसत आहे. या रस्त्याने अनेक वेळा खासदार, आमदार जात असतात, मात्र त्यांना या रस्त्याशी काही देणं घेणं नाही असं दिसून येत आहे. या रस्त्यानं छोटी मोठे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. त्या रस्त्यावर छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. प्रशासनानं लवकरात लवकर याकडे लक्ष देण्याची गरज आहे असं सर्व जनतेकडून बोललं जात आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून रस्त्याचं काम झालं नाहीये, तर काही ठिकाणी थोडासा रस्ता करण्यात आलाय, मात्र बाकीचे खड्डे जसेच्या तसे आहेत. खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. अनेक वेळा पाण्याचा अंदाज न आल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. मोठमोठे ट्रक या रस्त्यानं येतात जातात. खूप वेळेस रस्त्यावर अपघात झालेले आहेत, तरी प्रशासनानं याकडे लक्ष देऊन रस्ते चांगले करावेत अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी किरण पाटील, muktainagar.
Loknayak news.